मग ग्रामीण भागातच माझं शिक्षण झालं आहे, म्हणजे जव्हार जिल्ह्यातच माझं शिक्षण झालं आहे, त्याच्यामुळे ग्रामीण भाग माझ्यासाठी काही नवा नाही आहे. माझे सगळे मित्र जे होते ते ह्याच भागातले होते, ते अजूनही माझे मित्र आहेत, ते अजूनही माझ्या टचमध्ये आहेत. आणि पण फक्त हे बघून मला खूप आनंद झाला की ज्या काळी आम्ही शिकत होतो तेव्हा एवढ्या सुविधा नव्हत्या, तेवढ्या लोकांना गोष्टी उपलब्ध नव्हत्या. आणि जेव्हा मी आज आत्ता इतक्या वर्षांनंतर जेव्हा इथे आलो आहे तेव्हा मी जेव्हा बघितलं की ज्या पद्धतीचं कार्य निलेश सांबरे सरांनी केलेलं आहे इथे आणि सगळ्या सगळ्याच क्षेत्रातलं, म्हणजेच शैक्षणिक असेल, त्यांच्यासाठी लायब्ररी मुलांसाठी केलेल्या आहेत, हॉस्पिटल्स आहेत वेगवेगळी, मतिमंद आणि अंध मुलांसाठी अनेक कार्य त्यांनी करून ठेवलेलं आहे, कॅन्सरपर्यंतचे उपचार इथे होतात असं मला कळलं. तर अशा मला वाटतं की अशा महिलांसाठी इतके रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यांचा मेळावा इथे भरवला जातो, त्यांच्यासाठी कार्य उपलब्ध करून दिलं जातं. तर अशा पद्धतीने मला वाटतं की सगळ्याच स्तरावर ज्या पद्धतीने काम केलं जात आहे, असं जर होत असेल तर मला वाटतं की प्रत्येक गावामध्ये असं एक निलेश सांबरेंसारखं एक व्यक्तिमत्व हवं.
गेल्या पंधरा वर्षापासून कोकण वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येते. आजही साडेसात हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मॅरेथॉनमार्फत उद्याला खेळामध्ये जगामध्ये त्यांनी कसं नाव होईल यासाठी ते पुढे गेले पाहिजेत, हाच एक त्यांना व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम केलं आहे जिजाऊने. जिजाऊ विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स कार्यक्रम, अगदी English speaking free coaching classes, C B S E art art school, का जेणेकरून ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रशासनामध्ये, खेळामध्ये, व्यवसायामध्ये जे क्षेत्र मिळेल त्या क्षेत्रामध्ये पुढे गेला पाहिजे, हेच जिजाऊचं स्वप्न आहे. आणि त्या दृष्टीने आजच्या दिवशी प-, दरवर्षी एक किंवा दोन सप्टेंबरला तेजस्विनीच्या वाढदिवसानिमित्त कोकण वर्षा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येत आहे.
नंबर सत्तावीस चौदा कोण आहे यायचं आहे?
आपल्या महिलांच्यासाठी तर असंख्य कार्यक्रम होतच असतात का जेणेकरून सर्वांगीण ताई सक्षम झाली पाहिजे यासाठी.
चेस्ट नंबर सत्तावीस चौदा. सतरा वर्ष वयोगट मुले, सतरा वर्ष वयोगट मुले, आपले चेस्ट नंबर असेल तर आपण यायचं आहे.
तर आजही आपला महिला मेळावा त्याच निमित्ताने आहे का जे चाललेली आजूबाजूची परिस्थिती आहे त्याच्यासाठी आपल्याला आपल्या ताईला तयार करणं गरजेचं आहे, काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे. किंवा सांबरे साहेब किंवा जिजाऊ ही सर्वांची आहे, मग जो काही निर्णय घेतात तो सगळ्यांच्या सहमतीने झाला पाहिजे, या उद्देशाने आजचा आपला महिला मेळावा आहे.
सत्तावीस चौदा. बाळा, तुझं नाव काय? नाव सांगायचं. Okay okay.